नमस्कार, माझे नाव लावण्या सुभाष गायकवाड आहे. माझ्या शाळेचे नाव भारतीय जैन संघटना प्राथमिक विद्यालय. मी आत्ता चौथी ब मध्ये शिकते. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे तीन प्रश्न. एक दिवस भोज राजाच्या दरबारात एक पंडित आले होते. त्यांनी दरबारातील मंडळींना तीन प्रश्न विचारले. पंडित म्हणाले, पृथ्वी केव्हा हसते? हा माझा पहिला प्रश्न आहे. पृथ्वी केव्हा रडते? हा माझा दुसरा प्रश्न आहे. पृथ्वीला आनंद केव्हा होतो? हा माझा तिसरा प्रश्न आहे. त्या पंडिताचे प्रश्न ऐकून दरबारात बसलेली सर्व मंडळी विचारात पडली. सर्वजण एकमेकाकडे पाहू लागले. थोड्या वेळाने सभेत एकदम शांतता पसरली. तेव्हा भोजराजाने कवी कालिदासांकडे बघितले. या प्रश्नाचे उत्तर आपण द्यावे अशी राजांची इच्छा असल्याचे कवी राजांच्या लक्षात आले. कवी कालिदासांवर तर सरस्वती देवीची कृपा होती. ते उभे राहिले आणि विनयपूर्वक म्हणाले, महाराज, पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की कंजूस माणसं चांगले कपडे घालत नाही, पोटभर खात पीत नाहीत, साधू संतांना आणि ब्राह्मणांना दान देत नाहीत, देवदर्शनाला गेल्यावर मंदिरात पैसे ठेवत नाहीत आणि धन जमवून ते नेहमी जमिनीत खड्डा करून त्याच्यात गाडून ठेवतात. तेव्हा पृथ्वी त्यांच्या मूर्खपणाकडे बघून हसते. महाराज, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की कुणी पापी, डाकू, दरोडेखोर, ठग, चोर अशी माणसं जेव्हा धर्तीवर असतात, चालत असतात, तेव्हा पृथ्वी रडते. ती म्हणते, अशी माणसं देखील मला तुडवतात, त्याला मी काय करू? माझं नशीबच वाईट आहे. महाराज, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की दुसऱ्यांच्या दुःखानं दुःखी होणारा, दुसऱ्यांच्या सुखानं सुखी होणाऱ्या, खरं बोलणाऱ्या आणि सदाचरण करणाऱ्या माणसांकडे पाहून पृथ्वीला आनंद होतो. कवी कालिदासांनी दिलेली ही तिन्ही उत्तरे ऐकून ते पंडित आणि दरबारातील सर्वजण खुश झाले. भोजराजाचा कालिदासाबद्दलचा आदर अधिकच वाढला. राजाने त्यांचा सन्मान केला. धन्यवाद.